नमस्कार, मी मृणाल तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत गणरायाच्या नैवेद्यासाठी विशेष आणि सर्वांचा खास आवडीचा पदार्थ म्हणजे उकडीचे मोदक. तर चला ते मोदक आपण दिवसभर लोण्यासारखे मऊ लुसलुशीत कसे राहतील तर ह्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मोदक अचूक होण्यासाठी काही आपण पाच शास्त्रशुद्ध टिप्स पण दिलेल्या आहेत, तर त्यासाठी तुम्ही ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा आपले कळीदार मोदक किती सुंदर आणि सुबक दिसत आहेत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा आपण ओलं नारळ घेतलेलं होतं, ते सोलून घेतलं आणि ते आपण फोडून पण घेतलं. आता आपण ते आता किसून घेऊया. बघा आपलं ओलं नारळ जे आहे ते किसून झालेलं आहे. आता आपण सारणासाठी गूळ चिरून घेऊया. कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण आता दोन चमचे साजूक तूप घालणार आहोत. त्यानंतर पाव चमचा आपण त्यामध्ये खसखस घालूया. तुपामध्ये चांगली परतून घेऊया. आता हे आपण अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत क्रश करून, ते पण आता तुपामध्ये छान परतून घेऊया. त्यानंतर आपण आता दोन वाटी त्याच्यामध्ये नारळाचा खव घालणार आहोत. ही एक वाटी घातली, ही दुसरी वाटी, असे दोन वाटी आपण नारळाचा खव घालणार आहोत त्याच्यामध्ये. त्यानंतर एक वाटी आपण आता चिरलेला गूळ घालणार आहोत. बघा दोन वाटी जर नारळाचा खव आहे तर एक वाटी त्याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. हे अचूक प्रमाण आहे, परफेक्ट गोडवा येतो. आता हे आपण सगळे जिन्नस एकत्र करून घेऊया आणि तुपामध्ये छान परतून घेऊया.
आता हे आपल्याला गूळ मेल्ट होईपर्यंतच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गूळ मेल्ट लवकर व्हावा म्हणून त्याच्यासाठी तीन दोन ते तीन मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत त्यावरती. बघा, झाक छान प्रकारे असा आपला गूळ मेल्ट होईल. सारण हे गूळ मेल्ट होईपर्यंत शिजवायचं आहे. जास्त शिजवलं तर ते कडक होतं आणि जर कमी शिजवलं तर त्यामध्ये पाणी राहतं. म्हणून आपल्याला समजतं, कसं समजायचं की बाजूला बघा सुकं होतं सारण शिजत असताना, तेव्हा आपलं सारण हे परफेक्ट झालेलं आहे. आपल्याला ते मीडियम ह्याच्यामध्ये शिजवायचं आहे. जास्त कमी पण शिजवलं तर त्यामध्ये पाणी राहतं आणि जास्त शिजवलं तर त्या ते सारण कडक व्हायला लागतं. चला आता आपण उकड कशी काढायची ती बघूया. आपण हे ह्या एका ग्लासाने आपण पाणी घेतलेलं आहे. हे मेजरमेंट पण अचूक आहे, परफेक्ट आहे. त्याचा सेम अर्धा ग्लास आपण पाणी म्हणजे दीड ग्लास आपण पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आता अर्धा चमचा आपण तूप घालून घेतलं त्यामध्ये. पाव चमचा चवीप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत त्यामध्ये. त्यानंतर आपण अर्धी वाटी आपण दूध घालणार आहोत. दूध घातल्यामुळे काय होतं की आपल्या मोदकांना हा अशी छान अशी ग्लेज येतो, चकाकी येते आणि पांढरे शुभ्र असे मोदक होतात. म्हणून दूध आणि तूप ह्या गोष्टी घाल, तुपामुळे ग्लेज येतो, चांगली चकाकी येते, म्हणून तूप पण घालायचं, चवीप्रमाणे मीठही घालायचं. अशी छान उकड काढून घ्यायची त्या पाण्याला. दुधामुळे पांढरे शुभ्र असे आपले उकडीचे मोदक होतात. सेम वाटी आपण आता जर दीड ग्लास आप दीड ग्लास जर सॉरी दीड ग्लास जर आपण पाणी घेतलेलं आहे तर आपण सेम दीड ग्लास आपण आता उकडीचं जे मोदकाचं जे पीठ आहे ते आपण घेणार आहोत. आणि आता हे खालून गॅस फ्लेम ही लो करायची आणि पटकन आपण हे सगळं आता एकत्र करून घ्यायचं. आणि हे सगळं एकत्र झाल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा. बघा अशा प्रकारे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला हे पटापट एकत्र करायचं असतं जेव्हा गरम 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 असं. आता बघा आपण गॅस बंद करून दिला. आता हे आपण पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. ही स्टेप पण खूप महत्त्वाची होती.
आता आपण ही उकड सगळी पंधरा मिनटं आपण झाकून ठेवली होती, ती उकड आता आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. आणि जेव्हा गरम असते ना तेव्हाच ती उकड मळायला घ्यायची. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं, तुम्ही पाणीही वापरू शकता नॉर्मल हाताला. आता ही आपण उकड गरमागरम जेव्हा असते ना तेव्हाच हाताने मळायची, किंवा जर जास्त गरम असेल तर आपण वाटीने जरी किंवा स्मॅशरने जरी आपण त्याला हे करून घेतलं तरी चालतं. तर मी हातानेच उकड मळून घेतलेली आहे. पाणी लावत लावत ते उकड मळून घ्यायची. बघा अशा प्रकारे आपली चांगली उकड मळून झालेली आहे. पांढरं शुभ्र आपली अशी उकड झालेली आहे बघा. आता ती उकड आहे ना, ही पण एक टिप्स आहे की उकड ही मळून झाल्यानंतर ती कंपल्सरी झाकूनच ठेवायची, म्हणजे ते कडक होत नाही. आणि जे सारण पण असतं ना ते झाकूनच ठेवायचं, म्हणजे तेही हवेने कडक होत नाही. आता आपण छान असे पारी करून घेणार आहोत. असा गोल गोळा बनवून घ्यायचा आधी हाताने आणि नंतर अशी हाताने दोन्ही अंगठ्यांनी ती पारी वळत जायची. बघा अशा प्रकारे आपण पारी करून घेतली. आणि आता त्याला अशा आपण छान कळ्या करून घेऊया उकडीच्या मोदकाला. सारण घालून घेऊया त्यामध्ये. आणि अशा डाव्या हाताने त्या कळ्या आपण फोल्ड करणार आहोत, कारण की डाव्या हातामध्ये डाव्या हाताने केल्यामुळे होतं डाव्या हाताला एवढा जोर राहत नाही, म्हणून डाव्या हाताने शक्यतो त्या फोल्ड करायच्या. ही एक टिप्स आहे तुमच्यासाठी. अशा प्रकारे आपले उकडीचे मोदक रेडी झालेले आहेत. आपण आता वाफ कशी देणार आहोत ते बघूया. बघा तुमच्याकडे जर स्टीमर नसेल तर तुम्ही असं पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यावरती चाळण ठेवायची, चाळणीला थोडं तेल लावायचं, त्यावरती आपण केळीचं जे पान आहे ते घेतलेलं आहे स्वच्छ धुवून, त्यावरती ते उकडीचे मोदक आता आपला उकड काढण्यासाठी मोदक ठेवूया. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोटिफिकेशन हे ऑन ठेवा, म्हणजे कोणतेही व्हिडिओ मी टाकेन ते तुमच्यापर्यंत पहिले येतील. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दहा मिनिटासाठी छान असं वाफवून घ्यायचं, जास्त वाफवायचे नाही, दहा मिनटं भरपूर झाले. बघा आपलं कळीदार उकडीचे मोदक रेडी आहेत वाफवून छान. बघा खूप अचूक प्रमाण आहे हे, तर तुम्हीही घरी नक्की ही रेसिपी ट्राय करा. बघा आपले उकडीचे मोदक रेडी आहेत. चला तर मंडळी, बाय, टाटा, धन्यवाद.